आज आपण बनवणार आहे अंबाड्याची भाजी. अंबाड्याची भाजी ही नवरात्राचा आपण उपवास सोडतो नवव्या दिवशी, त्या दिवशी पाहिजे असती. तर चला आता डायरेक्ट बागेतूनच भाजी तोडूया. बागेतून भाजी तोडायला खूप सारे झाडे आहेत आणि आता आम्ही त्याची पानं काढतोय भाजीची. भाजीची पानं हिरवी हिरवी दे बघा किती छान ही भाजी आहे. खूप मोठे मोठे झाडं झालेत आमच्या इथं. ती एका भाजी तोडून आम्ही घेणार आहे. बघा स्वरा पण आली आहे भाजी तोडायला. स्वरा पण तोडती भाजी, पण त्याला काटे आहेत त्याच्यामुळे तिला इतकं काय जमाना, तरी पण तिची भाजी तोडायची लगबग चालू आहे. तर बघा भाजी तोडून आहे ना आता त्याची भाजी बनवणार आहे आम्ही. भाजीचे पानं पानं घ्यायचे आपण आणि त्यात ॲड करून टाकायचे की भाजी किती मोठी काढून घ्यायची आपल्याला. बघा किती मोठी स्वराने पण थोडी भाजी तोडून आणली. खूप सारी भाजी आपण तोडून घ्यायची. भाजीला पाला पण खूप आहे, पाला पाला आपल्याला ह्या काढायचा आहे. खूप सारी भाजी आपण तोडलेली आहे. स्वरा पण आहे इथं, स्वरा पण काहीतरी बडबड करतीये. तर भाजी धुवून घेतली मी घरी आल्यावर. ही भाजी चुलीवर बनवणार आहे आपण, त्यासाठी कढाई ठेवलेली आहे, पाणी उकळतं ठेवलेलं आहे त्यामध्ये. भाजी आता धुवून त्यात टाकायची आपण. एकदम फ्रेश आणि ताजी भाजी आणली आपण, धुवून त्याच्यात टाकते मी उकडायला. आता भाजीचा बघा पाण्यात टाकल्यावर कसा कलर चेंज झाला आहे, कारण उकळतं पाणी असल्यामुळे ती पटकन प्रोसेस चालू झाली शिजायची. आणि त्याच्यावर आता झाकण ठेवून देते. भाजी आपली एक दोन वेळेस हलवून द्यायची शिजायला. भाजी खूप निब्बर असती, त्याला खूप सारा जाळ आपण लावायचा आहे. भाजी शिजायला खूप टाइम लागतोय. आता ती भाजी शिजून रेडी झालेली, ती एका चाळणीमध्ये मी काढून घेतलेली, जेणेकरून सारं पाणी निघून जाईल, मग आंबटपणा भाजीचा कमी होतो. ही आंबाड्याची भाजी आहे, खूप भागात ही मिळत पण नाही. उपवासा सोडवण्यासाठी ही भाजीचा खूप उपयोग होतो. कांदा टाकलेला आहे मी, कांदा कट करून घेतला, आता तो तळून घेते.
कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून द्यायचा. जास्त तेल टाकायचं या भाजीला. आणि हा कांदा, शेंगदाणे, मिरची आणि मीठ याचा ठेचा बनवला होता तो त्याच्यात ॲड करायचा आणि चांगला परतू परतू घ्यायचा तो पण तेलात. त्याला तो पण चांगला परतून घेतलेला आहे. हे बघा, दिसतोय तुम्हाला किती छान असा हा परतून घेतलेला आहे. आता त्याच्यात भाजी टाकायची आणि चांगली परतून घ्यायची. भाजी चांगली परतून घ्यायची आपण. कांदा चांगला त्याला मिक्स होईपर्यंत परतून परतून भाजी घ्यायची आपण ही. आणि ही भाजी आपली आता रेडी झालेली आहे. पण झाकण 2 मिनटं ठेवलं की भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या.